नमस्कार. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेणापूर या ठिकाणी इयत्ता पाचवीच्या वर्गाचे वर्ग शिक्षक आदरणीय वाघाळे सर त्यांच्या वर्गातील विद्यार्थ्यांचा एक सुंदर असा गेम या ठिकाणी घेत आहेत. खेळाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना एक शाळेची आवड निर्माण व्हावी, विद्यार्थ्यांमध्ये एक शिक्षणाची चांगली आवड निर्माण व्हावी, हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून एक चांगले चांगले नवीन नवीन इंटरेस्टिंग गेम या ठिकाणी वाघाळे सर मुलांचे घेत आहेत. आपण पाहूया, या ठिकाणी वर्ग शिक्षक वाघाळे सर आपल्याला दिसत आहेत. खेळाबद्दल ते थोडक्यात माहिती आपल्याला या ठिकाणी देतात.
नमस्कार. इयत्ता पाचवीचा हा जो एक बॉटल रेस नावाचा मनोरंजनात्मक खेळ मी या ठिकाणी रेणापूरच्या शाळेमध्ये घेत आहे. मनोरंजनात्मक खेळ घेण्यामागचा एकमेव उद्देश आहे, मुलं दिवसभर अभ्यासामध्ये गुंतलेली असतात. इयत्ता पाचवीच्या वर्गाला शिष्यवृत्ती परीक्षा असेल, नवोदय परीक्षा असेल, आमच्याकडे काही इतर स्पर्धा परीक्षा, श्रेया असेल, मंथन असेल, तर अनेक परीक्षा या शाळेमध्ये अतिशय बऱ्याच कालावधीपासून राबवल्या जातात आणि इतरही ॲक्टिव्हिटीज या शाळेमध्ये भरपूर आहेत. आणि मुलं अभ्यास करून करून कुठंतरी थकल्यासारखी, कुठंतरी त्यांना कंटाळा आल्यासारखा वाटतो. म्हणून एक थोडासा मनोरंजनात्मक खेळामधून त्यांना थोडासा आनंदी करण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी करत आहे. तर हा जो मनोरंजनात्मक खेळ आहे, या खेळाचं नाव आहे बॉटल रेस. तर एक मुलगा आणि एक मुलगी हे प्रतिस्पर्धी असतील आणि पहा, इकडं सहा सर्कल केलेले आहेत मी या स्क्वेअरच्या आणि स्क्वेअरच्या पलीकडं सहा सर्कल केलेले आहेत. तर इकडं दोन बॉटल आहेत, तिकडं दोन बॉटल आहेत. मुलाला दोन बॉटल निवडून दिलेले आहेत, मुलीला दोन बॉटल निवडून दिलेले आहेत. आणि गेम स्टार्ट झाल्यापासून तो मुलगा इकडची बॉटल या सर्कलमध्ये, तिकडची बॉटल त्या सर्कलमध्ये, असं करत करत त्या चौकोनामध्ये प्रथमतः त्याच्या दोन्ही बॉटल मुलाच्या अथवा मुलीच्या ज्याच्या पोचतील तो या स्पर्धकामधला विजयी स्पर्धक म्हणून घोषित केला जाईल. तर तुमच्या सगळ्यांच्या लक्षात आलं हे सगळं मुलांच्या? करायचा स्टार्ट आपण. तर एक स्पर्धक आहे आपला शिवराज आणि मुलगी जी स्पर्धक आहे ती आहे श्रुती. तर सुरुवातीचे दोन स्पर्धक आपापल्या बॉटल त्या चौकोनामध्ये नेऊन पोचवणार आहेत. जे सुरुवातीला पोचवतील किंवा सुरुवातीला नेऊन त्या चौकोनामध्ये ठेवतील तो मुलगा असेल किंवा मुलगी असेल तो विजयी म्हणून घोषित केला जाईल. अशा प्रकारचा सुंदर असा एक बॉटल रेस नावाचा हा मनोरंजनात्मक खेळ आहे. यासाठी आम्हाला आजच्या प्रसंगी आपल्या शाळेचे प्रभारी मुख्याध्यापक बोकडे सर पंच म्हणून आहेत. सन्माननीय आदरणीय उपक्रमशील शिक्षक डोंगरे सर हेही या ठिकाणी पंच म्हणून निरीक्षकाची भूमिका पार पाडणार आहेत. तर या सगळ्यांच्या सोबतीनं एक छान अशा वातावरणामध्ये आपण या ठिकाणी हा बॉटल रेस नावाचा खूप छान, खूप सुंदर असा मनोरंजनात्मक खेळ घेत आहोत. तर लगेच सुरुवात करूया आपण. रेडी?
Ready, 1 2 3 start.
अतिशय सुंदर पद्धतीने विद्यार्थी या ठिकाणी हे खेळ खेळत आहेत. खेळाचा नियम असा आहे की बॉटल खाली पडू द्यायची नाही. बॉटल जर खाली पडली तर ते अलाउड नाही. या ठिकाणी छान पद्धतीनं विद्यार्थी या खेळाचा आनंद घेत आहेत. खूप छान. विद्यार्थिनीची बॉटल पडलेली आहे. बॉटल पडलेली अलाउड नसल्यामुळे परत जाऊन ती बॉटल पुन्हा उभी करण्यासाठी तिला, त्या विद्यार्थिनीला वेळ लागलेला आहे आणि एवढ्याच संधीचा फायदा घेऊन या ठिकाणी मुलाचा संघ जिंकलेला आहे. खूप छान पद्धतीने या ठिकाणी हा बॉटल रेस हा गेम वागळे सरांनी या ठिकाणी घेतलेला आहे. तर आपण पाहत आहोत एक उपक्रमशील शाळा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेणापूर. खूप छान पद्धतीनं एक मनोरंजक आणि आनंदी पद्धतीनं विद्यार्थ्यांचं या ठिकाणी खेळातून शिक्षणाची आणि शाळेची आवड निर्माण करण्याचं काम सर्व शिक्षक या ठिकाणी करत आहेत. अतिशय निसर्गरम्य आणि नयनरम्य असा हा शाळेचा परिसर आपण पाहत आहोत.